Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून आता पक्षांतर्गत निर्णय प्रक्रियेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. विशेषतः अनेक वर्ष पक्षाशी प्रामाणिक राहिलेल्या, संघटनात्मक पातळीवर काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना यावेळी उमेदवारीत न्याय मिळणार का, हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. मिरज तालुक्यातील आरग जिल्हा परिषद गटामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाकडून प्राजक्ता प्रशांत चौगुले या इच्छुक उमेदवार म्हणून ठामपणे पुढे आले आहेत. अद्याप विरोधी पक्षाकडून कोणताही अधिकृत उमेदवार जाहीर झालेला नसतानाही गेल्या अनेक महिन्यांपासून प्रशांत चौगुले यांनी या गटात सातत्याने संपर्क, जनसंवाद आणि प्रचाराचा धडाका लावलेला दिसून येतो. गावागावात उपस्थिती, स्थानिक प्रश्नांची जाण आणि कार्यकर्त्यांशी थेट संवाद यामुळे त्या गटातील एकमेव आश्वासक चेहरा म्हणून पुढे आले आहेत. महत्वाचे म्हणजे प्रशांत चौगुले यांनी काँग्रेस पक्षाशी अनेक वर्ष निष्ठेने बांधिलकी ठेवत संघटनात्मक काम केले आहे. पक्षाच्या चढउताराच्या काळातही त्यांनी साथ सोडली नाही, ही बाब कार्यकर्त्यांपासून ते स्थानिक नेत्यांपर्यंत सर्वांनाच ज्ञात आहे. त्यामुळे आता उमेदवारीचा निर्णय होत असताना त्यांच्या या समर्पक आणि सातत्यपूर्ण निष्ठेला पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून दखल घेतली जाईल का, याबाबत उत्सुकता वाढली आहे. आरग जिल्हा परिषद गटात सध्या महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण असल्याचे बोलले जात असताना योग्य आणि मेहनती उमेदवाराला संधी दिल्यास हा गट अधिक भक्कमपणे जिंकता येईल, असा सूरही कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. अशा परिस्थितीत प्रशांत चौगुले यांच्या पत्नी प्राजक्ता यांना उमेदवारी देत काँग्रेस पक्ष निष्ठावंतांना सकारात्मक संदेश देणार का, हाच खरा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. एकूणच जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरग गटातील चित्र स्पष्ट होत असताना समर्पक निष्ठेला खऱ्या अर्थानं न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.